नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol. Welcome back to our channel. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला नेहमीच हेल्दी राहण्यासाठीच्या आवश्यक टिप्स मिळत असतात. आज देखील आपण हेल्दी राहण्यासाठीचा एक छानसा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलवरील माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आपण आज पाहणार आहोत अँजिओप्लास्टीनंतरच्या पेशंटला आहार काय द्यायला हवा. तर आजकाल आपण असं बघतो की बऱ्याच घरांमध्ये हार्ट अटॅक येऊन गेलेले पेशंट आहेत की ज्यांची अँजिओप्लास्टी झालेली आहे किंवा ज्यांना स्टेंट टाकलेले आहेत किंवा एखाद्याची बायपास झालेली आहे, असे बरेचसे पेशंट असतात. आणि मग अशा पेशंटला पुन्हा काही हार्ट अटॅक किंवा पुन्हा काही हृदयासंबंधी त्रास व्हायला नको म्हणून मग त्याला काय खायला द्या द्यायला हवं, काय टाळायला हवं याविषयी पेशंटच्या मनात आणि पेशंटच्या नातेवाईकांच्या मनात देखील प्रचंड गोंधळ असतो. मग बऱ्याचदा मग डॉक्टरांना विचारण्यात येतं, डॉक्टरांकडनं काही थोडा सल्ला दिला जातो, पण मग परत आपण इकडे तिकडे कुठेतरी काहीतरी चौकशी करायला जातो, मग हे द्यायला हवं, हे टाळायला हवं. आणि म्हणूनच असा गोंधळ व्हायला नको म्हणूनच आपण आपल्या ह्या चॅनलमध्ये अँजिओप्लास्टीनंतर तुम्ही पेशंटला नक्की काय आहार द्यायला हवा याविषयीची माहिती बघणार आहोत. तर मंडळी, पेशंटला अँजिओप्लास्टीनंतर पेशंटला काय काय टाळायला हवं याची आपण लिस्ट बघूया. गुठळी तयार होते, रक्ताची गुठळी तयार होत असल्यामुळे ब्लॉक तयार होतो आणि म्हणून मग आपल्याला अँजिओप्लास्टी किंवा स्टेंट टाकावा लागतो किंवा मग बायपास करावी लागते. तर ती रक्ताची गुठळी का बरं तयार होते? ज्यावेळेला शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं किंवा फॅट जास्त प्रमाणात वाढतं त्यावेळेला ती को कोलेस्ट्रॉल किंवा ते फॅट रक्तवाहिन्याच्या आतमध्ये गोळा होऊन रक्तवाहिनी अरुंद करते किंवा रक्ताचा जो प्रवाह आहे त्याला रोखते आणि त्यावेळेला आपण त्याला ब्लॉक म्हणतो. आणि मग हा असा ब्लॉक ज्या वेळेला तयार होतो त्यावेळेला आपण असं म्हटलेलं असतं की त्या एखाद्या अमुक व्यक्तीची अँजिओप्लास्टी झाली किंवा बायपास झाली आहे. तर हा ब्लॉक तयार होण्यासाठी कारणीभूत काय काय गोष्टी आहेत? तर कोलेस्ट्रॉल, फॅल आणि फॅट आणि इतर काही पदार्थ आहेत ज्याच्यामुळे हा ब्लॉक तयार होत असतो. तर मग आपल्याला ती कुठले पदार्थ टाळायचे आहेत ते पाहूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला खूप जास्त तेलकट, खूप जास्त प्रमाणात तेल किंवा खूप जास्त मसाल्याचे पदार्थ खायचे नाही आहेत. दोन नंबरला आपण काय पाहणार आहोत की खूप जास्त प्रमाणात साखरेचा वापर केलेला किंवा दूध, तूप याच्या खूप जास्त प्रमाणात वापर करून ज्या मिठाया तयार केल्या जातात, जसे की बर्फी, पेढे, मैसूर पाक या प्रकारच्या किंवा जिलेबी जे खूप प्रमाणात तळलेलं देखील असतं आणि ते गोड देखील असतं, अशा प्रकारचे पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. तसेच आपल्याला नॉनव्हेज अतिप्रमाणात खायचं नाही आहे. आणि चार म्हणजे आपल्याला अतिप्रमाणात जेवण करायचं नाही आहे किंवा खूप अगदी कमी प्रमाणात पण जेवण करायचं नाही आहे. मग आता ह्या आपण चार गोष्टींना विस्ताराने बघूया. बरं, नुसतंच आता तेलकट खायचं नाही किंवा मग साखर खायची नाही, तर ते का खायची नाही हे आपण पाहूया. तर तेलकट किंवा मसाल्याचे पदार्थ आपण ज्या वेळेला खातो तर आपल्याला जे काही ऑइली फूड आहे त्याच्यामधनं खूप जास्त प्रमाणात एनर्जी किंवा खूप जास्त प्रमाणात कॅलरीज मिळत असतात आणि ते ज्या वेळेला आपण जास्त प्रमाणात खातो ना तर त्या जास्त झालेल्या एनर्जीचं रूपांतर लिव्हरकडनं कोलेस्ट्रॉलमध्ये केलं जातं. कारण ते कोलेस्ट्रॉल जे आहे ते मग पुन्हा फॅट म्हणून आपल्या शरीरात शिल्लक राहतं किंवा आपल्या शरीरात जी चरबी तयार होते आणि ती त्या कोलेस्ट्रॉलपासून आपल्या शरीरात तयार होऊन शिल्लक राहते. म्हणूनच आपल्याला खूप जास्त प्रमाणात तेलकट आणि मसाल्याचे पदार्थ खायचे नाही आहेत. तसेच आपल्याला साखरेचे किंवा खूप जास्त प्रमाणातल्या ज्या मिठाई वगैरे आहेत ते का खायचं नाही आहे? तर सेम साखरेपासून देखील आपल्याला खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स मिळतात किंवा आपल्याला एनर्जी जास्त प्रमाणात मिळते, जे सिम्पल कार्बोहायड्रेट्समध्ये जातात. जे मिठाया किंवा साखर वगैरे आहेत किंवा साखरयुक्त जी काही पेये आहेत ते सगळे सिम्पल कार्बोहायड्रेट्समध्ये जातात. जो आपला आपण आधी एक व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये आपण कॉम्प्लेक्स कार्ब्स आणि सिम्पल कार्ब्स म्हणजे काय हे आपण व्यवस्थित सांगितलेलं आहे, तर तो तुम्ही बघू शकता. तर मग आपल्याला सिम्पल कार्ब्स का नाही घ्यायचे आहेत? तर सेम तेच की सिम्पल कार्ब्समधनं आपल्याला ज्यावेळेला जास्त प्रमाणात एनर्जी मिळते आणि ती जी काही एनर्जी आहे त्याच्याकडनं मग पुन्हा लिव्हरकडनं कोलेस्ट्रॉल आणि फॅटची निर्मिती होऊन मग तिथे पुन्हा आपल्याला रक्तवाहिन्यांमध्ये चरबी साठवून मग तिथे आपल्याला ब्लॉक किंवा गुठळी तयार होऊ शकते. म्हणून आपल्याला साखरेचे किंवा मिठाई जास्त प्रमाणात खायची नाही आहे. मग आपल्याला तीन नंबरला नॉनव्हेज. तर नॉनव्हेजमध्ये काय करता येईल आपल्याला? बऱ्याच लोकांना अशी सवय असते की आठवड्यातनं दोन दोन तीन तीन वेळेला नॉनव्हेज खातात. तर मग आता अँजिओप्लास्टीनंतर नॉनव्हेज आपल्याला कमी प्रमाणात खायचं आहे. अगदी सोडून द्यायचं आहे का? तर तसं अजिबात नाही करायचं आहे, कारण नॉनव्हेजमधनं आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात प्रोटीन मिळतं. तर मग आपल्याला नॉनव्हेजमधनं आपण पाहूया की फिश फिश खाता येतील का? तर फिश आपल्याला हृदयाचे संरक्षण करण्यासाठी अगदी चांगले आहेत. तर आठवड्यातनं एकदा फिश खाऊ शकता, कारण फिशमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत जे आपल्या हृदयाच्या पेशींचं संरक्षण खूप जास्त चांगल्या प्रकारे करतात. तसेच आपण अंडी खाऊ शकतो का? तर हो, आपण आठवड्यातनं चार अंडी खाऊ शकतो, पण ती शक्यतो बॉईल केलेली असावी. ती मग मसाल्यातली अंडी वगैरे अशी न कर खाता शक्यतो बॉईल केलेली अंडी खावीत आणि त्यातलं जो पिवळा बलक असतो तो टाकून नाही दिला तरी चालेल, कारण ते जे कोलेस्ट्रॉल आहे ते चांगलं कोलेस्ट्रॉल आहे, त्यामुळे त्याच्यामुळे काही बॅड कोलेस्ट्रॉल लगेच तयार होत नाही. पण मग पुन्हा नॉनव्हेज खाताना पण हेच करायचं आहे की प्रमाणात खायचं. ज्यावेळेला आपण अति जास्त प्रमाणात खाय खाणार आहे त्यावेळेला कायम लक्षात ठेवायचं की ते जे काही आपलं आहाराचं प्रमाण जास्त झालं आहे त्याच्यापासून लिव्हर कोलेस्ट्रॉल तयार करणार आहे आणि आपल्या रक्तामध्ये पुन्हा फॅट तयार व्हायला चालू होणार आहे. मग आपल्याला चिकन कसं खाता येईल? चिकन खाताना शक्यतो स्किनलेस चिकन मिळतं आणि आठवड्यातनं एकदा खावं, ते पण बॉईल केलेलं किंवा मग तंदूर म्हणून जो प्रकार असतो नुसतं भाजून केलेलं वगैरे अशा प्रकारचं चिकन तुम्ही खाऊ शकता. तसेच आपण सूप, चिकन सूप वगैरे देखील आहारामध्ये घेऊ शकता. त्यामध्ये जास्त मसाले आणि जास्त तेलाचा वापर नाही केला तर तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता. आणि मटण खाताना शक्यतो तुम्ही महिन्यातनं एकदा खायचा प्रयत्न करा, कारण मटणामध्ये चरबी जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे मग पुन्हा तुमचं कोलेस्ट्रॉल वाढून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता असते.
आपण चौथा मुद्दा पाहूयात की अतिप्रमाणात खाणं टाळावं आणि अतिशय कमी प्रमाणात पण खाणं का टाळावं. तर अतिशय कमी प्रमाणात ज्या वेळेला आपण खायला लागतो किंवा अतिशय जास्त स्ट्रिक्ट डाएट ज्या वेळेला फॉलो केला जातो की मी एकदम कॅलरीज खूप कमी करणार आहे आणि मग एकदम वेट लॉस करणार आहे, त्यावेळेला काय होतं की आपल्या शरीराचं पोषण व्यवस्थित होत नाही आणि म्हणजे शरीराचं पोषण ज्या वेळेला व्यवस्थित होत नाही त्याच वेळेला हृदयाचं पोषण देखील व्यवस्थित होणार नाही आणि मग जर हृदयाच्या मांसपेशी किंवा हृदय जर तुमचं कमकुवत झालं तर तुम्हाला पुन्हा हृदयरोग होण्याचा धोका अधिक प्रमाणात तयार होतो. म्हणूनच आपल्याला खूप कमी प्रमाणात आहार घ्यायचा नाही आणि खूप जास्त प्रमाणात ज्यावेळेला आपण आहार घेतो त्यावेळेला काय होतं की खूप जास्त प्रमाणात आहार घेतल्यामुळे आपलं हृदय आणि आपलं जे जठर किंवा स्टमक आहे ते अगदी एकमेकांच्या जवळ आहेत आणि मग खूप जास्त प्रमाणात आहार घेतल्यामुळे हृदयाला हालचाल करायला जागाच राहत नाही आणि म्हणून मग हृदयावर ताण येऊ शकतो आणि म्हणूनच आपल्याला खूप जास्त प्रमाणात आहार घ्यायचा नाही आहे. तर मग आपल्याला आणखी एक मी आवर्जून सांगेल की गाईच्या तुपाचा समावेश तुमच्या आहारात असला पाहिजे. का तर जे व्यक्ती गाईचं तूप रोज एक ते दोन चमचे खातात पण ते घरी बनवलेलं असावं तर त्यांना हृदयरोगाचा धोका कमी असतो, कारण की गाईच्या तुपामध्ये लायपोलायटिक ॲक्शन आहे, तसेच त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे हृदयासाठी अगदी चांगले आहेत. आणि लायपोलायटिक ॲक्शन म्हणजे काय की हृदय गाईच्या तुपामध्ये अशा काही प्रॉपर्टीज आहेत की ते आपल्या शरीरामध्ये साठलेली किंवा चिकटून राहिलेली जी चरबी आहे त्याला खेचून किंवा त्याला वितळवून बाहेर काढते आणि म्हणूनच आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जर काही कोलेस्ट्रॉलचा किंवा चरबीचा थर साठलेला असतो तर ज्यावेळेला आपल्याला आपल्या आहारामध्ये गाईचं तूप असतं घरी बनवलेलं तर ते रक्तवाहिन्यांमधला चरबीचा थर कमी व्हायला आपल्याला मदत होते. पण या इथे पण हेच लक्षात ठेवायचं की आपल्याला ते प्रमाणातच खायचं. ज्यावेळेला आपण अतिशय जास्त प्रमाणात खाणार आहोत तर तिथं पुन्हा मग त्याची पण चरबी तयार व्हायला चालू होते, म्हणूनच आपल्याला एक ते दोन चमचेच तूप खायचं आहे. आता आणखी एक असा महत्त्वाचा मुद्दा आहे की जी काही हृदयामध्ये ब्लॉकेज किंवा गुठळी तयार होते ती फक्त आणि फक्त कोलेस्ट्रॉल आणि फॅट याच्यामुळेच होते का? तर आपण बऱ्याचदा असं बघतो की स्ट्रेसमुळे पण एखाद्याला हार्ट अटॅक आला आहे किंवा एखाद्याला डायबिटीस आहे आणि त्याच्यामुळे पण त्याला हार्ट अटॅक येतो. तर ह्याचं कारण काय आहे की त्यांना हार्ट अटॅक येतो? तर बऱ्याचदा असं होत असतं की स्ट्रेस किंवा मग डायबिटीस किंवा सतत वाढ वाढलेला असलेला बी पी, ज्यावेळेला सतत एखाद्याचा बी पी वाढलेला आहे तर हृदयाच्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्यांना आतून सूज येते आणि आतून सूज आल्यामुळे त्या अरुंद व्हायला लागतात आणि म्हणून अगदी छोटासा जरी मग तिथे थर साठलेला असेल तर मग तिथे ब्लॉक व्हायला लागतो. तसेच आपल्याला डायबिटीसमध्ये देखील तेच होतं, आपल्या शरीराला आतमधनं सूज यायला लागते ज्याला आपण इन्फ्लामेशन म्हणतो आणि मग ती सूज आल्यामुळे आपल्यामध्ये ब्लॉकेज तयार व्हायला चालू होतात. सेम तेच आहे, स्ट्रेसमुळे ज्या वेळेला एखादा अतिशय स्ट्रेस घेत असतो त्यावेळेला त्याला देखील त्याच्या रक्तवाहिन्यांना देखील आतला स्थ आतला जो थर असतो तो नाजूक असतो आणि त्याच्यामध्ये इन्फ्लामेशन व्हायला लागतं किंवा सूज व्हायला लागते आणि म्हणून मग त्याला लवकर हार्ट अटॅकची कदाचित शक्यता असते. आणि म्हणूनच आपल्याला हा ताणतणाव देखील आपल्याला नियोजन करायचं आहे त्याचं मेडिटेशन वगैरे करून. तसेच आपल्याला आपला बी पी नियंत्रणात ठेवायचा आहे आणि आपली साखर देखील कायम नियंत्रणात ठेवायची आहे. मग आणखी काही असे अँटी इन्फ्लामेटरी पदार्थ सांगितले आहेत जे की हृदयासाठी खूप चांगले आहेत. असं काही एक एक पदार्थ नाही आहे की म्हणजे हा अँटी इन्फ्लामेटरी आहे आणि म्हणून तो मग नुसताच खाल्ला पाहिजे असं अजिबात नसतं. पण काही पदार्थ आहेत ज्याच्यामुळे हृदयाचं संरक्षण चांगलं होतं. तर ते अँटी इन्फ्लामेटरी कुठले पदार्थ आहेत, तर घरी बनवलेलं गाईचं तूप, हळद, आले, लसूण, दालचिनी, जवस, फिश या प्रकारचे काही पदार्थ आहेत. तसेच कॉम्प्लेक्स कार्ब, ज्या वेळेला आपण जी काही धान्य आहेत ही म्हणजे संपूर्ण धान्य ज्या वेळेला खातो म्हणजे मैदा किंवा रिफाईंड कार्ब्स ह्या स्वरूपात आपण ज्यावेळेला खात नाही त्यावेळेला आपल्याला खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट मिळतात आणि अँटीऑक्सिडंट हे अँटी इन्फ्लामेटरी कार्य करतात. आणि म्हणूनच ज्या वेळेला एखाद्याला हृदयरोग आहे तर त्याने अँटी इन्फ्लामेटरी किंवा अँटीऑक्सिडंट जास्त असणारे पदार्थ खायला हवेत. तर त्यामध्ये हे जे मी सांगितले की आपल्या भारतीय आहारामध्ये हे सगळे पदार्थ येतात आणि आपण ज्या प्रकारे आपल्याला सा खायला सांगितले आहेत म्हणजे की आता लसूण हा अँटी इन्फ्लामेटरी आहे म्हणून मग तो तसाच कच्चा खायचा आहे का, तर तसा नाही. आपल्या आपल्याला बऱ्याच आपण बघतो की आपल्याकडे चटण्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. मग आपल्याला जवस जर आपल्याला अँटी इन्फ्लामेटरी सांगितले तर आपल्या भारतीय शास्त्रामध्ये जवसाची चटणी, कारळाची चटणी, तिळाची चटणी ह्या ज्या तेलबिया आहेत त्यांच्या चटण्या करायला सांगितल्या आहे आणि मग त्या आपल्याला आहारात असतील तर आपल्याला अँटी इन्फ्लामेटरी ॲक्शन दिसूनच येते. आणि म्हणूनच मग त्या पद्धतीचा ज्यावेळेला आपण भारतीय पद्धतीचा आहार घेतोय तर आपल्याला शक्यतो काही त्रास होत नाहीत. आणि म्हणूनच मंडळी जे काही मी सांगितलंय ते लक्षात ठेवा आणि तेलकट पदार्थ किंवा बाहेरील पदार्थ यांचं प्रमाण तुमचं आहारातलं प्रमाण कमी करा आणि जे काही हार्ट पेशंट आहेत त्यांचं देखील संरक्षण होईल आणि तुमच्या इत तुमच्या घरातल्या इतर लोकांचं देखील त्यामुळे संरक्षण होईल. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा जर तुम्हाला फायदेशीर वाटला तर तुमच्यासारख्याच आणखी ज्या लोकांना याची गरज आहे अशा लोकांना फॉरवर्ड करा आणि लाईक करायला विसरू नका. मंडळी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अँजिओप्लास्टीनंतर व्यायाम नक्की कुठल्या प्रकारचा करायला हवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.